बीड जिल्ह्यातील केज तालुक्या येथील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येच्या निषेधार्थ आज दिनांक तेरा डिसेंबर रोजी अखंड मराठा समाज जामखेड तालुका यांच्या वतीने या हत्येच्या निषेधार्थ तहसील कार्यालय येथे बांधवांनी निषेध व्यक्त करून तहसीलदार गणेश माळ यांना निवेदन देण्यात आले. याबाबत प्रशासनाने गांभीर्याने दखल घेऊन पूर्तता करावी, अन्यथा अन्यथा अखंड मराठा समाज तालुकाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला आहे. तसेच जामखेड पोलीस स्टेशन येथेही महेश पाटील पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी सांगितले की आपल्या निवेदनाची दखल घेऊन वरिष्ठ पातळीवर मागण्या कळवण्यात येतील. यावेळी तालुक्यातील अखंड मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता.
करणाऱ्यांना फाशीची शिक्षा झालीच फाशीची शिक्षा फाशीची शिक्षा फाशीची शिक्षा.
संतोष देशमुखच्या मारेकऱ्याला अटक. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
मस्साजोग तालुका केज जिल्हा बीड येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या अपहरण करून हत्या केल्याबाबत आज अखंड मराठा समाज जामखेड तालुका यांच्या वतीनं शासनाला निवेदन देण्यात आलेलं आहे. शासनाच्या वतीनं तालुका प्रशासकीय अधिकारी म्हणून मी हे निवेदनाचा स्वीकार करतो. या अनुषंगाने ज्या काही चार गोष्टी नमूद केलेल्या आहेत त्या मी मान्य जिल्हाधिकारी अहिल्यानगर यांच्यामार्फत शासनाला कळवण्याची दक्षता घेत आहे. प्रशासन आपल्यासोबत आहे.
या ठिकाणी समस्त जामखेड ग्रामस्थांच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे. मस्साजोग तालुका केज येथील सरपंचांची जी हत्या झालेली आहे त्याच्या अनुषंगाने मारेकऱ्यांना तात्काळ अटक व्हावी आणि त्यांच्यावरती कठोर कारवाई करावी. त्याचप्रमाणे त्यांना पुरेसे सबळ पुरावे प्राप्त करून शिक्षा कशी लागेल या दृष्टिकोनातून पोलिसांनी तपास करावा, या उद्देशाने सर्व जामखेडवासियांनी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. समाजात अतिशय भावना तीव्र आहेत. या समाजाच्या भावना वरिष्ठांपर्यंत आम्ही पोहोचविण्याचं काम करू. त्याचप्रमाणे बीड पोलिसांना देखील त्या निवेदनाची प्रत पाठवू. बेकायदेशीर बॅनर्स हटवण्यात येतील. नगरपालिकेमार्फत सर्व बॅनर्स, बेकायदेशीर बॅनर्स हटवण्यात येतील.
माझी एक नम्र विनंती काय समाजातील नेत्यांना की बाबांनो, ता आपला सुद्धा तालुका गुणगोविंदा नांदत आहे, तर तुम्ही तुमची जबाबदारी घ्या. कसं असतं, आपण समाजातील काय तरुणाला भडकवायचं आणि पुढं लावून त्या दुसऱ्या समाजातील लोकांना त्रास द्यायचा, ही इथून पुढं बंद करा. अन्यथा प्रत्येकाला समाजाची जाण आहे आणि प्रत्येकाला समाजाचा अभिमान आहे. आम्हाला सुद्धा असं जर तुम्ही केलं वारंवार तर आम्ही सुद्धा कदापि खपवून घेणार नाही. कारण की आतापर्यंत आम्ही ज्यावेळेस हिंडलोत ना, हे दुर्दैवी प्रकार इतका बेकार चाललाय आपल्या तालुक्यात सुद्धा, ही सुद्धा आपल्या सकल मराठा समाज जामखेड तालुक्यात लक्षात घ्यावा. आणि इथून पुढे येणाऱ्या काळात इथून मागे झालेल्या गोष्टी आम्ही सोडून इथून पुढे जर कुठं असा अन्याय झाला, एक जात म्हणून जर आमच्यावर अन्याय झाला तर आम्ही कदापि सहन करणार नाही. आम्ही जशा तसे उत्तर देण्यासाठी आम्ही समाज शंभर टक्के तयार आहोत. एवढीच ह्या प्रशासकीय मान्यता आणि त्याच्या समोर आम्ही तुम्हाला मीडियाच्या माध्यमातून हात जोडून सांगतो की इथून पुढे तुम्ही तुमच्या समाजातील समाजातील युवकांना आवरा आणि खतपाणी न घालता दुसऱ्या समाजावर अन्याय करण्यासाठी भाग पाडू नका. एवढं थांबतो.
माणसाला म्हणजे एखाद्या जनावराला मारत नाहीत या पद्धतीने जर या माणसाला मारून अशा पद्धतीची हत्या होत असेल तर हे कोणत्या दहशतीकडे महाराष्ट्र चाललेला आहे आणि याच्या मागं कोण आहेत, याचा सूत्रधार कोण आहेत, यांची सखोल चौकशी करून त्यांना तात्काळ अटक अटक करण्यात आली पाहिजे. आणि समाजाचा विचार जर केला तर प्रत्येकाने आपापल्या समाजाने ज्याला जसं राहायचं तसं राहा, पण इथून पुढं हे आदेश आहे, इथून पुढं ही चेतावणी जर आम्हाला देणार असतान तर आम्ही पण जशाच तसं उत्तर द्यायला इथून पुढच्या काळात तयार आहे. मराठा समाजाने आत्तापर्यंत एकदम संयमाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणारा हा समाज आहे आणि ह्या विचारावर आम्ही चालत आहोत. पण जर अशा घृणास्पद गोष्टी किंवा समाजावर जर अन्याय व्हायची वेळ आली असेल तर जशाच तर उत्तर द्यायला मराठा समाज यापुढे तयार आहे.
त्याचा मराठा सा जामखेड तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने पहिल्यांदा निषेध व्यक्त करतो. आणि ज्यात हे जे आरोपी आहेत, आरोपींनी तर फाशी शिक्षा झालीच पाहिजे, पण त्याचप्रमाणे त्यांच्याबरोबर जे सहकार्य करतात, त्यांना सा साथ देतात, त्यांचं त्यांना राजकीय वरद असतंय, त्यांचा देखील शोध लावून त्यांना देखील अशा पद्धतीची कारवाई त्यांच्यावर झाली पाहिजे. कारण हे त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे आणि गुन्हेगारी प्रवृत्ती ही कुठल्या जातीची आणि धर्माची नसती. हे फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी या जातीचा आणि त्याचा वापर करत असतात. त्यामुळे त्यांना कठोरातलं कठोर कारवाई व्हावी ही.
देशमुख यांच्यावरती जो हल्ला झाला, त्यांना त्या गावातून घेऊन जवळजवळ तेरा किलोमीटर गाडीत टाकून त्यांना बेदम असं मारहाण केलं. मारहाण करत असताना जे आरोपी त्यांच्या मनामध्ये किती मोठा द्वेष भरला होता. हे जर आपण आत्ता जे फोटो व्हायरल झाले पी एम करताना त्यांचे ते फोटो जर आपण बघितले की पाठीवरती जखमा, ह्या डोळ्यावरती सुद्धा काळे निळे झालेले, हे असं वेदना होतील, तडपुढं तडपुढं त्यांना मारलेले. ज्या आरोपींनी हा प्रकार केला आहे त्या आरोपींचे फोटो तिथल्या धनंजय मुंडे असतील, तिथल्या पुढाऱ्यांबरोबर फोटो आहेत. आज आपण जर पेपरला बघितलं सगळीकडे ते फोटो व्हायरल झालेले आहेत. आज जामखेड तालुक्यात सुद्धा त्या वाल्मिक कराड, ज्याला आपण आता तिथले सगळे बीड जिल्ह्यातले त्याचे संशयित म्हणून नाव घेतात, त्याचा सुद्धा जामखेड शहरामध्ये बॅनर लावला आहे. ठीक आहे, मुंडे साहेब दैवत आहेत, मुंडे साहेबांची जयंती काल झालेली तरी सुद्धा प्रशासन झोपले. तर हाच प्रकार जर उलटा घडला असता, कदाचित मराठाकडून जर काय चूक झाली असती, होत नाही झाली असती तर ते बॅनर कालच फाडला गेला असता. मला सांगायचं एवढंच आहे, मराठा हा देश चालविणारा मराठा आहे, मराठा हा देशाचं नेतृत्व करणारा मराठा आहे. मराठा कुणावरती अन्याय करत नाही, मराठा सगळ्यांना बरोबर घेऊन चालतो आणि मराठा कायम कायद्याचं पालन करतो. आज एवढे मराठा मोर्चे झाले छप्पन, तरी सुद्धा कुठे सुद्धा उद्रेक झाला नाही. पण वारंवार मराठ्यांना टार्गेट करून मराठ्याचं अस्तित्व संपवायचं आज महाराष्ट्रात जो प्रकार चालला आहे त्याचं चिंतन करणं आज मराठ्यांना काळाची गरज आहे. ह्या दोन तीन दिवसात जर मुख्य आरोपी जर अटक नाही झाला तर सकल मराठ्याच्या वतीने आम्ही रस्ता रोको, पुढचं जे काय आंदोलन असेल ते आम्ही करायला मागं पुढं बघणार नाही. यांची प्रशासनिक जबाबदारी घ्यावं.